प्रवीण पाटील, Live Trends न्यूजमध्ये स्वागत आहे. आज महसूल दिन आहे. आज आपल्यासोबत आहे जयश्री माळे मॅडम. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मॅडम, महसूल दिनाच्या तुम्हाला अगोदर शुभेच्छा.
Thank you.
महसूल दिन का साजरा केला जातो आणि आज कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा यामध्ये गौरव करण्यात येणार?
महसूल दिन हा विशेषतः वर्षभर केलेल्या कामकाजामध्ये सर्वोत्कृष्ट कामकाज करणारे अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रोत्साहनात्मक म्हणून त्यांचा गुणगौरव केला जातो, यासाठी साजरा केला जातो. आज आपल्याकडे नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, अव्वल कारकून आणि महसूल सहाय्यक तसेच कोतवाल, पोलीस पाटील इत्यादी केडरमध्ये ज्यांनी ज्यांनी सर्वोत्कृष्ट कामकाज केलं आहे त्यांचा गुणगौरव करण्यात येईल. तर जिल्ह्यातल्या 72 अधिकारी कर्मचारी यांचा आज गुणगौरव करण्यात येणार आहे माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते.
हा जो महसूल सप्ताह साजरा केला जाणार आहे, त्या सप्ताहामध्ये नेमके काय काय कार्यक्रम आपल्या जिल्हा प्रशासनातर्फे राबवण्यात येणार आहेत?
महसूल सप्ताह 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टच्या दरम्यान साजरा केला जाणार आहे संपूर्ण राज्यामध्ये. आपल्या जिल्ह्यात पण तो साजरा केला जाणार आहे. तर आज सर्वोत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांच्या गुणगौरव करण्यापासून त्याची सुरुवात होणार आहे. तसे 7 दिवस अतिक्रमण निश्चित करणे, वर्ग 1 वर्ग 2 मध्ये कन्वर्ट करणे, परत डायरेक्ट बँक ट्रान्सफरमध्ये ज्या लोकांना काही प्रॉब्लेम असतील, ज्यांना शासकीय अनुदान मिळतं आणि त्याच्यात काही अडचणी असतील तर त्या दूर करून त्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफरमध्ये करून देणे वगैरे अशा पद्धतीचे कामकाज करण्यात येणार आहे.
तर ह्या होत्या निवासी उपजिल्हाधिकारी जयश्री माळे मॅडम, ज्यांनी सांगितलं की महसूल दिन हा महसूल कर्मचाऱ्यांच्या उत्कृष्ट कामाचा एक पावती म्हणून साजरा केला जातो. ह्या महसूल कार्यक्रमात अनेक लोकाभिमुख कार्यक्रम या आठवड्यामध्ये राबवण्यात येणार आहे. Pravin Patil, Live Trends News, Jalgaon.